जालना शहरात ढगफुटी सदृश पाऊस, कित्येक जण झाले बेघर, मदतीला धावली शिवसेना. लोहार मोहल्ला येथे शेळ्या कोंबड्या मरण पावल्या. अन्नधान्य जीवनावश्यक वस्तूंचा मोठा नुकसान. हवामान खात्याने 2 ते 3 दिवस जालना जिल्ह्यात रेड अलर्ट जारी केले आणि रात्री 1 ते 5 वाजेपर्यंत जालना शहरात ढगफुटी सदृश पाऊस झाला. या पावसामुळे जालना शहरातून वाहणाऱ्या नद्या दुथडी भरून वाहल्या. यात शेकडो नागरिकांची घरे, दुकाने पूर्णतः वाहून गेले व शेकडो परिवार उघड्यावर आले. या परिवारातील डोळ्यांची असून पाहता नेहमीप्रमाणे संकटकाळी धावून येणारा पक्ष म्हणजे शिवसेना आणि शिवसेना या पूरग्रस्तांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहत बेघर झालेल्या या शेकडो परिवाराला तात्काळ राहण्याची, जेवणाची, कपड्यांची व्यवस्था करून दिली. ही व्यवस्था जालना विधानसभा मतदारसंघाचे आमदार अर्जुन खोतकर यांच्या मार्गदर्शनाखाली जालना शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णू पाचफुले यांच्या सहकार्यातून शिवसेनेचे जालना उपप्रमुख शेख नजीर यांनी या बेघर झालेल्या परिवाराला तात्काळ जेवणाची व्यवस्था करून दिली व त्यांच्या पाणावलेल्या डोळ्यातील अश्रू पुसण्याचे काम केले आणि विस्कळीत झालेला वीज पुरवठा अवघ्या 5 तासात शेख नजीर यांच्या प्रयत्नाने सुरळीत करण्यात आला. तसेच या बेघर झालेल्या व पूरग्रस्त नागरिकांनी घाबरून न जाता धीर सोडू नये, कारण शिवसेना आणि माणुसकी व आपुलकी जपणारा पक्ष आहे आणि तो विश्वास नागरिकांचा आम्ही हस्तगत केला असून आमदार अर्जुन खोतकर यांच्या मार्गदर्शनाखाली शहरवासियांच्या खंबीरपणे पाठीशी उभ्या असल्याचा विश्वास यावेळी शेख नजीर यांनी व्यक्त केला आहे.
बघा, रात्री 11:15 ते 11च्या दरम्यान पावसाला, हेवी पावसाला सुरुवात झालेली आहे. त्याला आपण ढगफुटी म्हणतो. आणि पाऊस वाढतच गेला, वाढतच गेला आणि जवळपास 4 तासामध्ये 150 mm पाऊस या ठिकाणी शहरामध्ये पडला आणि त्यामुळं संपूर्ण यंत्रणा फेल झाली. एकाच वेळेस एवढा पाऊस पडण्याची कदाचित 50 वर्षातली पहिली घटना असेल किंवा त्याही पूर्वीपेक्षा एवढा पाऊस कधी एका वेळेस पडलेला नाही. आणि त्यामुळे 4 वाजल्यापासून मी स्वतः माननीय जिल्हाधिकारी, माननीय RDC, माननीय तहसीलदार, महापालिका आयुक्त, महापालिका उपायुक्त, पोलीस यंत्रणा या सर्वांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. सर्वांना कामाला लावलेले आहे. सर्व आपापल्या ठिकाणी कामाला करतात, लोकांना मदत करतात. माझे शिवसैनिक रस्त्यावरती आहेत, उतरून सर्वांना मदत करतात. आता ज्या लोकांच्या घरात काहीच राहिलं नाही अशा लोकांना तहसीलदार फूड पॅकेट या ठिकाणी पाठवतात. आम्ही काही रॅशन पाठवतो. आम्ही सुद्धा विष्णू पाचपोळेने काही जेवणाची व्यवस्था केली, गणेश दादाने व्यवस्था केली, नजीरने केली, मी केली. आम्ही या लोकांना वाऱ्यावर सोडणार नाही.
शिंदे साहेबांचा जो दौरा होणार होता उपमुख्यमंत्री.
नाही, अशा परिस्थितीत दौरा घेणं योग्य नाही. लोक परेशान आहेत. ते म्हणले तुम्ही पहिलं लोकांची मदत करा, दौरा कधी होईल. त्यांनीच आम्हाला सूचना केल्या की तुम्ही लोकांची मदत करा.
किती लोकांचं रेस्क्यू केलं?
16 लोक अडकले होते पुराच्या पाण्यामध्ये, तर त्या लोकांना बाहेर काढलं हनुमान घाटमध्ये. आणि एक सारवाडीला आमचा रामेश्वर काळे नावाचा आमचा एक सहकारी, तो चारही बाजूनी पाण्यामध्ये अडकला होता. त्याच्या गुडघ्यापर्यंत पाणी आलं होतं. मी महापालिकेचे कानपुडे यांना बोट घेऊन तिथं पाठवलं. बोटीनं त्यांना बाहेर काढलं आम्ही जाऊन.